कळमेश्वर तालुका समन्वय समितीच्या या बैठकीसाठी उपस्थित झालेले, आवाज नका करू बरं ए गजानन, सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर राजीवजी पोद्दार साहेब, मंचावर उपस्थित असलेले जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष मनोहररावजी कुंभारे, कळमेश्वर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष धनराज भाऊ देवके, मंचावर उपस्थित असलेले समन्वय समितीचे सर्व सन्मान्य नवनियुक्त, ए आवाज नको करू, तिकडेच बसा बरं, ए धापेवाडा, शीतल उधर जाओ, बैठो आगे. उपस्थित सर्व सन्मान्य अधिकारी, SDO साहेब, तहसीलदार साहेब, उपस्थित या तालुक्यातले सर्व सन्मान्य मान्यवर कार्यकर्ते मंडळी, सन्माननीय डॉक्टर साहेबांनी आपल्या संभाषणामध्ये या समन्वय समितीच्या माध्यमातून प्रशासनावर, प्रशासकीय यंत्रणेवर जी त्यानिमित्ताने चोख त्याचा व्यवस्था करण्याच्या संदर्भामध्ये नक्कीच आपल्याला सांगितलं. पण म्हणून या संदर्भामध्ये जास्ती न बोलता ज्या पद्धतीने आपल्या देशामध्ये माहितीचा अधिकार हा नागरिकांना मिळालेला आहे, SDO साहेब, त्याच पद्धतीने महाराष्ट्रामधल्या नागरिकांना शासकीय कर्मचाऱ्याकडून वेळेच्या आधी सेवेची हमी, हा सेवा हमी कायदा आम्ही 2014 मध्ये निवडून आल्यानंतर सर्वात पहिला कायदा त्या विधानसभेने कोणता पारित केला होता, सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये, तो सेवा हमी कायदा हा खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्यामध्ये लागू व्हावा यासाठी SDO तहसीलदारांनी विशेष प्रयत्न करणं हे अतिशय त्या निमित्ताने गरजेचं आहे. इथे अधिकाऱ्यांना त्या निमित्ताने उपस्थित नागरिकांना सांगू इच्छितो, हे ऐकता का नाही तुम्ही जातो, तुम्ही मागच बोलत राहा, जास्ती वेळ घेत नाही. ज्या पद्धतीने निर्णायक असे जे काही अधिकार नागरिकांना उपलब्ध आहे त्यामध्ये राईट टू सर्व्हिस हा अतिशय महत्वाचा त्या निमित्ताने कायदा जो पारित झाला आहे त्या अनुषंगाने उपस्थित असलेला कोणताही अधिकारी, तलाठी असो का SDO असो का तहसीलदार असो का राज्याचा चीफ सेक्रेटरी असो, याला ठराविक कालावधीमध्ये नागरिकांनी दिलेल्या कामाच्या अर्जावर एक तर निर्णय घेणं जरुरी आहे, किंबहुना जर तो काम होत नसेल तर त्याचं कारण दाखवणं देखील तेवढं जरुरी आहे. ती जी नियमावली आहे, तो जो कायदा आहे तो त्या निमित्ताने प्रत्येकच अधिकाऱ्यांपर्यंत, विभागापर्यंत SDO साहेबांनी तात्काळ पोहोचवावा. त्यामध्ये जर दिरंगाई होत असेल, हेतू पुरस्कर कोणावर अन्याय होत असेल तर त्या नागरिकाच्या कंप्लेंटच्या अधिकाऱ्यावर कडक कारवाई ही अधिकाऱ्यांवर नक्कीच करता येते.
एवढंच नव्हे तर किंबहुना जो मी कायदा समजला आहे त्यामध्ये त्याची बडतर्फीपासून सस्पेन्शन पर्यंतची त्या निमित्ताने कारवाई ही ह्या राईट टू सर्व्हिसमध्ये आवर्जून तेव्हाच्या आमच्या सरकारने नक्कीच केलेली आहे. आणि म्हणून इथं अधिकाऱ्यांनी या कायद्याचा अभ्यास करावा, त्याचं परिपत्रक आपल्याला येईल आणि त्या अनुरूप तालुक्यातल्या सर्व नागरिकांना सेवा द्याव्या अशी विनंती म्हणा किंवा सूचना म्हणा आमदार म्हणून मी आपल्याला देतो. जे अधिकारी चांगलं काम करतील त्यांना पुरस्कार देण्याची देखील सोय त्या निमित्ताने या कायद्यामध्ये आहे. आणि म्हणून आता पावसाळ्याचे थोडे दिवस कमी झाले की तहसीलदारापासून कृषी सहाय्यकापासून ग्राम सचिवापर्यंत आणि ह्या माहिती अधिकाराचे जे आयुक्त आहे मनुकुमार श्रीवास्तव यांच्या उपस्थितीमध्ये दोन्ही तालुक्यांच्या सर्व या शासकीय कर्मचाऱ्यांची आपण एक दिवसभराची कार्यशाळा घेऊ. आपण नागरिकांना देखील ह्या कायद्याची माहिती नाही आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचावी म्हणून प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये लॅमिनेट करून हा कायदा लावण्यात यावा. म्हणजे नागरिकांचा जरब हा सर्व अधिकाऱ्यांवर, शासकीय कर्मचाऱ्यांवर जर राहिला तर नक्कीच कोणताही कर्मचारी वाईट नसतो, त्याला देखील काम करण्याची या दृष्टीने एक प्रेरणा मिळेल, त्याला देखील कार्य करण्याच्या दृष्टीने कायद्याच्या अनुरूप कार्य करण्याच्या दृष्टीने स्फूर्ती दाखवण्याच्या संदर्भामध्ये त्याला ते संधी मिळेल. आणि अशा या सर्व परिस्थितीमध्ये आपल्या ह्या दोन्ही तालुक्यांमध्ये शासकीय यंत्रणा जास्ती प्रभावी ठरू शकेल अशा या राईट टू सर्व्हिस कायद्याचा तंतोतंत पालन करणारे जर आपले दोन्ही कोणते तालुके असतील या जिल्ह्यामध्ये तर नक्कीच ते कळमेश्वर आणि सावनेर तालुके राहावे अशी सूचना त्या निमित्ताने सर्व परत एकदा शासकीय विभागाच्या प्रमुखांना इथे करतो. आपल्या माध्यमातून खालती लाईनमन पर्यंत हे जे लोक एवढे येऊन राहिले होते ना अर्ज घेऊन, हे तुम्ही जर वेळेवर त्यांचे कामं केले तर आमची काही कामाची गरजच नाही, पण तुमच्या अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या खालपातळीपर्यंतची दुरवस्था झाली आहे. जो कामाच्या कडे पाहण्याचा, नागरिकांच्या कडे पाहण्याचा जो सेवाभाव वृत्तीचा अभाव आहे त्याच्यामुळे ही सर्व परिस्थिती आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना सूचना करतो की राईट टू सर्व्हिसच्या माध्यमातून आपल्या सर्व नागरिकांना ह्या सर्व सेवा आपल्या माध्यमातून मिळण्याचा अधिकार आहे, तो त्यांचा मूलभूत अधिकार आहे. आपण सरत शेवटी गव्हर्नमेंटचे सर्व्हंट आहोत आणि म्हणून आपण नागरिकांची सेवा चांगल्यातली चांगली करा अशी देखील त्या निमित्ताने सांगतो. SDO साहेब, तहसीलदार साहेब, आपल्या इच्छे तलाठी हे फेस ॲपवर आले का?
नागरिकांना सांगताना आनंद होतो की राज्याचे महसूल मंत्री सन्मान्य बावनकुळे साहेबांनी तलाठी गावात कधी दिसेच नाही, पण त्याचा पगार तो देखील सातवा आयोगाप्रमाणे दर 5 तारखेला त्याच्या खात्यात जमा होय. आता पगार जमा व्हायच्या पहिले तो महिन्याचे 25 दिवस त्याच्या हलक्यावर त्याच्या गावात येऊन आपला मोबाईलच्या समोर त्याले फेस ॲपवर फोटो पाठवायचा आहे रोजचा, सकाळी 10 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता, बरोबर सांगा, 6 पर्यंत, म्हणजे 10 ते 6 तो गावात आहे का नाही, येताना करायचा 10 वाजता आणि जाताना करायचा 6 वाजता. त्याचं जे कार्यालय आहे ना त्याच्या 50 मीटर मधून त्यानं जाऊन स्वतःच्या गावातून केलं तर नाही होणार. त्या ठिकाणी तुम्ही आता एक पटवारी समजा 2 गावात आहे, 3 गावात आहे, त्याची काय सोय राहणार आहे तुम्ही पहा. मग तुम्ही त्या तंतोतंत करा आणि ऑगस्ट महिन्याचा 5 तारखेचा पगार हा फेस ऍप शिवाय रेव्हेन्यू विभागाचा झाला नाही पाहिजे, तलाठ्याचाही नाही झाला पाहिजे आणि तहसीलदाराचाही नाही झाला. आणि म्हणून SDO साहेब ही खबरदारी तुम्ही घ्या, किंबहुना महसूल विभागाच्या माध्यमातून अशा प्रकारची जी सुरुवात झाली आहे ती बाकीच्या विभागांमध्येही लवकरच येईल आणि नागरिक जे त्या कर्मचाऱ्याच्या त्या गावामध्ये न राहिल्यामुळे त्रस्त होते, किमान तो तिथं राहायला 7, 8, 9 तास तर त्यातल्या त्यात तो काम करल आणि नागरिकांना चांगल्या अशा कामाचा फायदा मिळेल अशी अपेक्षा आजच्या दिवशी करतो. कळमेश्वर तालुक्याच्या संदर्भामध्ये बोलत असताना मनोहररावांनी आमचा सत्कार केला. आपल्या भागामध्ये 10,000 कोटी रुपयाचा, 100 नाही, 200 नाही, 500 नाही, 600 नाही, 1000 नाही अशोकराव, 2000 नाही, 4000 नाही, 5000 नाही, 6000 नाही, 10,000 कोटी रुपयाचा केंद्र सरकारच्या मदतीने खताचा कारखाना आपल्या सावनेर विधानसभा क्षेत्रामध्ये त्या निमित्ताने येतोय. हजारो हजारो मुला मुलींना रोजगाराची संध्या उपलब्ध होतील, कास्तकारांना कमी दरामध्ये खत निर्माण होईल आणि औद्योगिकरणाच्या दृष्टीने एक फार मोठं पाऊल त्या निमित्ताने मुख्यमंत्र्याच्या मदतीने, नड्डा साहेबांच्या मदतीने आपण करू शकलो. सोबतच अडानीची जी WCL ची माईल गोंडखैरी आणि आपल्या आलेसूर परिसरामध्ये आहे ती देखील लवकरच चालू होते आहे. त्याच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणामध्ये रोजगाराची निर्मिती ही नक्कीच आपल्या या कळमेश्वर तालुक्यामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून शासनाच्या माध्यमातून, विविध प्रायव्हेट कंपनीजच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये नवचैतन्य यावं, आर्थिक संपदा यावी, कास्तकारांना, शेतमजुरांना प्रत्येकाला शासनाच्या योजना जास्ती चांगल्या रीतीने मिळाव्या, ह्या सर्व संदर्भामध्ये ज्या आमच्या सर्व समित्या सन्मान्य पालकमंत्र्यांनी नेमल्या आहे त्या नक्कीच चांगलं असं कार्य करतील आणि सर्व अधिकारी, पदाधिकारी, नागरिक मिळून आपण परिवार म्हणून काही तुम्ही अधिकारी म्हणून आम्ही तुमच्यावर काही रागवायचं, तुमच्यावर काही करायचं असं नाही. तुम्ही तुमचं काम चांगलं करा, ह्याच कायद्याच्या हिशोबानं तुम्हाला आम्ही अवॉर्ड, रिवॉर्ड हा देखील दिल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास आजच्या दिवशी मी आपल्याला देतो. परत एकदा नागरिकांच्या सर्व सोयी सुविधा ह्या शासनाच्या विविध विभागाच्या माध्यमातून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जास्ती तत्परतेने दिल्या जातील असा आपल्या सर्वांच्या वतीने तालुक्याच्या सर्व नागरिकांना विश्वास त्या निमित्ताने देतो. जास्ती वेळ आपला न घेता सन्माननीय डॉक्टर पोद्दार साहेबांच्या नेतृत्वामध्ये समन्वय समिती कळमेश्वर तालुक्यामध्ये अतिशय चोख काम केल्याशिवाय राहणार नाही आणि त्या निमित्ताने त्यांनी जो संकल्प आज केला आहे की या विदर्भातली सर्वात चांगली शासकीय यंत्रणा कुठे राबविल्या जाते तर ती आपल्या संस्कारी अशा कळमेश्वर तालुक्यामध्ये राबविल्या जाते, असा त्यांच्या माध्यमातून प्रयत्न नक्कीच होईल. आपल्या पंचायत समितीला नक्कीच राज्यामध्ये पहिला पुरस्कार मिळाला आहे. त्याच पद्धतीने सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी चालू केलेले विविध जे प्रयोग आहे त्यामध्ये 150 दिवसाचा प्रयोग देखील आपल्याला यशस्वी करायचा आहे, तो सर्व अधिकारी मिळून आपण करू असं आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो. परत एकदा समन्वय समितीचे, संजय गांधी निराधार समितीचे, बाकीच्या सर्व समितीचे आमच्या सन्मान्य नवनियुक्त सदस्यांचं मनपूर्वक अभिनंदन करत मी आपली रजा घेतो. खूप खूप धन्यवाद. आता घाई करू नका.